मित्रांनो नमस्कार, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता, बैल आपण चारा खाऊ घातला तर पाहू शकता दिवसांना असं त्यांचे पुढं असं एवढं चारा खराब करतात ते. म्हणून तर आपण कटर केलं पाहिजे. कटर केल्यानंतर ते मकाचं जो टाटं असतं मध्ये ते पण कटिंग होऊन एकदम बैल व्यवस्थित खाता मित्रांनो. तर अशा पद्धतीने चारा आपल्या वाया जातो, बैल काही व्यवस्थित खात नाही. तर आपल्याला कटर लवकरात लवकर करावं लागेल, जेणेकरून आपल्या बैलांना खायला पण चांगलं होईल. तर त्यांना खायला एकदम भारी खायला पण मस्त होईल चारा. त्याच्यामुळं आपला चारा कटर कुट्टी करून घ्यावं लागेल. त्याला कटर पण म्हणतात. तर आपला कबडा भोपळा आहे मकाचा, त्याला कटर करून घ्यावं लागेल मित्रांनो, जेणेकरून आपल्या बैलांना खायला सोपं होईल आणि आपल्यालाही चारा, आपला चारा वाया जाणार नाही. आपल्या बैलसाठी भरपूर दिवस पुरेल असं पद्धतीने चारा आपल्याला कटर करून घ्यायचा मित्रांनो. तर आपण आता झाली आपली घरी जाण्याची वेळ, तर त्यांना आपण घेऊन जाणार आहे बैलगाडा घेऊन. तर पहिले आपल्याला हे जे खाली पडलेले जे कचरा आहे ते परत आपल्या उद्या बैल बांधायला जागा आपल्याला चांगली पाहिजे, स्वच्छ पाहिजे, म्हणून आपण त्याला आता साफसफाई करून घेणार आहे. आणि त्यांना साफसफाई झाल्यानंतर परत आपल्या बैलगाडीत मध्ये आपलं घरी आपण खूप थंडी वाजत असल्यामुळे त्या पहिले आपल्याला बकऱ्यासाठी चारा आहे मित्रांनो. आणि आपलं हे जे लाकडं आहे ते लाकडं आपल्याला खूप थंडी असल्यामुळे तर आपल्या घरी लागतं शेकोटी पेटवायला किंवा आपला स्वयंपाक वगैरे आपण त्याच्यावर बनवतो. म्हणून आपल्याला गावठी ही गावरान पद्धतीने आपण जेवण बनवतो, कारण की आपण घरी भरपूर लाकडावरतीच जास्त प्रमाणात स्वयंपाक होतो आपल्या घरात. कारण की आपल्या घरी त्याचा उपयोग केला जातो घरात लाकडांचा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं शेतकऱ्याचं जीवन आहे. ते आपलं बैलगाड्या घेऊन आपलं लाकडा मस्तपैकी त्याच्यात टाकून आणि आपली ही मस्तपैकी बैलजोडी आहे, तर बैलजोडी मस्त आपण घेऊन जाणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं बैलगाडा रोज शेतामध्ये येत जात राहतो, म्हणून आपण लाकडं किंवा बैलांना चारा, बकऱ्यांना चारा असा घेऊन जातो. तर अशा पद्धतीने आपला शेतकरी याचा जीवन आहे. आणि आपला मका आहे, मग तिकडं मकाचा चारा आहे आणि आपल्याला इथं सोयाबीन झाकून ठेवलेलं आहे. पावसाचं वातावरण बिघडलं आहे मित्रांनो, पाहू शकता. तर खूपच 2-4 दिवसापासून पावसाचं वातावरण पण बिघडलं आहे मित्रांनो. तर खूपच त्याच्या भरोसाने येऊ शकतो पाऊस. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.